श्रीनगरमधलं दाल लेक आणि शिकारा या दोन गोष्टी एक्सप्लोअर करायचा चान्स आम्हाला पहिल्याच दिवशी आला होता. पण आमच्या सगळ्या टूरचं प्लॅनिंग त्याच दिवशी करायचं असल्यामुळं, शिवाय दुपारी आम्ही लेट पोहोचल्यामुळं परत येताना आपण या साईट कव्हर करू असं ठरलं. लेहवरून परत यायला जर आम्हाला उशीर झाला असता तर या साईट सीइंगवर आम्हाला पाणी सोडायला लागलं असतं, पण तसं झालं नाही. लेहवरून आम्ही श्रीनगरला लवकर पोहोचलो आणि शेवटचं आणि सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण जे आहे ते आम्हाला बघायला मिळालं. खरं म्हणजे श्रीनगरला जायचं आणि दाल लेक आणि शिकाऱ्याची सफर करायचं नाही हे म्हणजे काश्मीरला न गेल्यासारखंच होतं. पण सुदैवानं तशी वेळ आमच्यावर आली नाही. अगदी पहिल्या दिवशी आम्ही ज्यावेळी शंकराचार्य मंदिराकडे आणि चष्मेशाही गार्डनकडे गेलेलो त्यावेळी या सरोवराच्या आजूबाजूनेच गेलेलो, पण त्या दिवशी शिकाऱ्याची सफर मात्र नशिबात नव्हती. पण लेहवरून परतताना हॉटेलवरही न जाता आम्ही डायरेक्ट इकडेच आलो.
म्हणजे इथे पाय नका देऊ. म्हणजे तिकडे बस.
ओ ओ ओ ओ तुम्ही इकडे, तिकडे तिकडे तिकडे.
तुम्हाला झोपायला नाही भेटणार, बसायला लागेल.
हां, मी बसतो, तुम्ही इकडे या.
चालेल. नाही नाही, चालेल ना. याला स्वामीला तिकडे द्या.
हां,
स्वामी, तुम्ही इकडे चले यार.
अगदी पहिल्या दिवशी आम्ही प्रयत्न केला नव्हता असं नाही, पण ते शिकारा राईडच्या किमतीच्या घासाघाशीवरून तो प्लॅन फसला होता. इथं पण ज्यावेळी आलो त्यावेळी सुरुवातीला निगोशिएशन झालं. आमचे मेंबर्स जास्त असल्यामुळे एक शिकारा करून चालणार नव्हता, आम्हाला दोन करावे लागणार होते आणि त्या हिशेबानं त्याने एका शिकाऱ्याचे 3000 असे सांगितलेले. पण आमचा निगोशिएटर एकदम एक्सपर्ट असल्यामुळं दोन शिकाऱ्याचे 3000 रुपये देऊन आम्ही दोन शिकारे बुक केले आणि तोल सांभाळत आपापल्या जागा बुक केल्या. हा शिकारा एवढा हलत होता की एका बाजूला चुकून जर बॅलन्स झाला तर आपण पडू की काय अशी भीती वाटत होती. मी लहानपणी पोहायला शिकलो या गोष्टीचं मला पुन्हा एकदा समाधान वाटलं. पण पोहायला शिकायला पाहिजे, कारण कोणत्या वेळी कोणता प्रसंग येईल हे काही सांगता येत नाही. संध्याकाळची मस्त वेळ होती. सगळे शिकारे दाल सरोवरात फिरत होते आणि आम्ही बुक केलेले दोन शिकारी एका पाठोपाठ एक चालले होते. त्यांनी सांगितलेल्या 1500 रुपयामध्ये 4-5 पॉईंट होते जे शिकाऱ्यात बसायचं, आतमध्ये जाऊन ते एक फ्लोटिंग बाजार दाखवणार होते, एका ठिकाणचं पोस्ट ऑफिस दाखवणार होते दुरून, या सगळ्या गोष्टी होत्या. पण या ठिकाणी साईट सीइंगपेक्षा शिकाऱ्यात बसण्याचा आनंद घेणं फार महत्त्वाचं होतं.
तास दीड तासाची दाल सरोवरातली ही सफर आयुष्यात कायम लक्षात राहण्यासारखी होती. कशाची चिंता नव्हती किंवा कुठं काही जायचं प्रेशर नव्हतं. आम्ही आमचा टाईम मस्त एन्जॉय करत होतो.
परफेक्ट टायमिंगवर आलो.
दाल लेक हे एक मोठं कमर्शियल हब म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही, कारण आपण शिकाऱ्यातून जात असताना दुसऱ्या शिकाऱ्यातून येणारे वेंडर्स, मग ते चाट विक्रेते असतील किंवा हुक्का देणारे असतील किंवा पाण्याची बॉटल विकणारे असतील, कावा देणारे असतील, हे तरंगतच आपल्या बाजूला येतात. हे घेऊया का आपण एक?
काय?
बनवली काय त्याने? दे दो, दे दो इधर भी एक. अरे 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 अरे,
बस बस बस. घे स्वामी. अरे
घ्या घ्या.
ते चिकूच खावा.
हलते बरं का.
हाताने उचला ना. घ्या स्वामी. काय काय चांगलं आहे?
प्लम अतिशय आंबट आहे,
हे काय बीजे खाल्लं तर चांगलं होतं बाबा. डोक्यात तेच होतं.
जबर आंबट आहे प्लम. अशी संध्याकाळ, हवेत थंडीचा गारवा आणि दाल सरोवरातलं बोटिंग हे खरोखर छान वाटत होतं. आजूबाजूच्या डोंगररांगा आणि शिकारे बघत आमचं साईट सीइंग सुरू होतं. साधारण 16 ते 18 किलोमीटर परिघात असलेलं हे दाल लेक श्रीनगरच्या शिरपेचातलं एक रत्न म्हणून ओळखलं जातं. इथं रम्य संध्याकाळ स्पेंड करायला शिकारे आहेत, रात्र घालवण्यासाठी हाऊसबोट्स आहेत आणि या दाल लेक सरोवराच्या काठावर मुघलांच्या काळातली मुघल गार्डन्स आहेत. हिवाळ्यात इथलं तापमान -10 ते 15 डिग्री सेल्सिअस असतं. त्यावेळी हे लेक पूर्ण गोठून गेलेलं असतं.
Good evening.
Good evening.
Coffee, kahwa, hot coffee, cold coffee, hot chocolate, kahwa tea, kesar, lemon kahwa, rose kahwa.
आपला असा राईड सुरू असताना भरपूर सगळे वेंडर्स त्यांच्या बोटी घेऊन आपल्या बाजूला येतात आणि असा त्यांचा बिझनेस होतो. मुघलांची सत्ता जरी दिल्लीतून ऑपरेट होत असली तरी उन्हाळ्याची राजधानी म्हणून त्यांनी जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगरची निवड केली होती आणि उन्हाळ्यात ते विशेषतः इकडे येत.
म्हणून त्यांनी सरोवराच्या बाजूला गार्डन्स बनवून घेतलेली. Nishat garden, Chashmeshahi garden, Shalimar garden ही त्याची काही उदाहरणं आहेत. पण 1707मध्ये औरंगजेबाचा ज्यावेळी मृत्यू झाला त्यावेळी मुघल साम्राज्याची घडी विस्कटली आणि मग ही राजधानी त्यांच्या हातातून डोगरा साम्राज्याकडे गेली. आम्ही सरोवरात जसजसं पुढे जात होतो तसतसे आजूबाजूचे सीन बदलत होते. आजूबाजूला बऱ्याच सगळ्या हाऊसबोट्स दिसत होत्या. शिकारे बरेच पांगले गेलेले होते. वेंडर लोकांची वर्दळ थोडीशी कमी झाली होती आणि समोर थोडासा गजबजाट असलेला एक एरिया दिसत होता. हे सगळे आयलँडचे एरिया होते. बहुतेक तो फ्लोटिंग बाजार असावा. आता आपण पुढे जाऊ त्यावेळी तो दिसेलच आपल्याला. विशेषतः ब्रिटिशांच्या काळात इथं हाऊसबोट बनवायला सुरुवात झाली. स्वातंत्र्योत्तर काळातही इथल्या लोकांनी हाऊसबोट्स बनवल्या, फ्लोटिंग गार्डन्स बनवली, त्यांची जपणूक केली. त्यामुळं मुघल, अफगाण, शीख आणि डोगरा या सत्ता जरी पालटल्या असल्या तरी या जागेचं विशेष महत्त्व होतं ते तसंच अबाधित राहिलं.
केसर केसर लेना
ना हमेश पाई अगर ژیر लगे पत पाई घर।
केसर केसर सलाजी लेना, सलाजी कहवा मसाला लेना।
बह कर खैर बह त्रावान खरीदार बोट तो बह ژالکھ।
होलसेल भाव मिलेगा गाँव का रेट।
यहाँ गया फ्लोटिंग मीना बाजार था।
ये भाई ना बिना
यहाँ पर शाल, साड़ी, सूट, पश्मीना, कारपेट वगैरह मिल जाता है। अगर देखते हैं करके लिए तो देख सकते हैं। यहाँ पर अगर टाइम होता है फ्री, यहाँ पर राइट रहता है, उसमें फ्री मिलता है टाइम, अगर देखना तो देख सकते
इसको क्या बोलते हैं? मीना बाजार,
हैं। फ्लोटिंग मीना बाजार, हाँ फ्लोटिंग मीना बाजार, वो एक ही बात है।
फ्लोटिंग मार्केट. अच्छा, फ्लोटिंग मीना बाजार, ओके.
अच्छा ना।
क्या मैसेज? त्राव चे पानस पोंसह। त्राव मैसेज, त्राव मैसेज, त्राव मैसेज। ये मे राइड 1500 रुपये। तथ मज ड्राइवरस ये 1800।
हा आहे फ्लोटिंग मीना बाजार आणि या ठिकाणी कालवा जसा निमुळता होतो तशी स्पेस झालेली आहे. या ठिकाणावरून पुन्हा दाल लेकमध्ये एंट्री घ्यायची असते, या चिंचोळ्या भागातून जायला लागतं आणि तिथं बोटींची गर्दी होती.
আর কিছু দিয়ে দিচ্ছি, ভুট্টা আছে, ভুট্টা ফাটিয়ে দিচ্ছে।
सगळंच रेकॉर्ड केलंय, सगळंच रेकॉर्ड केलं.
कुणी?
पाणी के झाड आहे.
या लेकांना कशाची घाई झाली होती कोण जाणे. दुसरीकडे लाटा उडवत दुसऱ्यांची पाचावर धारण बसवत हे आपले पळत सुटले होते. नेक्स्ट पॉइंट कौन सा है? नेक्स्ट पॉइंट
वापस।
वापस हो गया सब पॉइंट.
ये आएगा गुलफाम हाउस बोट आएगा।
हाँ, उसमें जाना है क्या?
नहीं, उसके ना गुलगुलशन गुलफाम सीरियल शूट हुआ है।
गुलफाम वाला. हाँ, सीजन था उस टाइम.
हाँ, गुलगुलशन गुलफाम।
ये होटल ग्रीन हिल के अंदर होटल है क्या?
और ये सब होटल से चल रहा है।
गुल गुलशन गुलफाम या गाजलेल्या हिंदी सिरियलमधल्या आम्हाला हाऊसबोट्सही पाहायला मिळाल्या. त्याच्या बाजूलाच काही हॉटेल्स आहेत ज्याचं एका रात्रीचं भाडं जवळजवळ 8 ते 10 हजार रुपये आहे असं आम्हाला आमच्या शिकारा ड्रायव्हरने सांगितलं. एव्हाना सूर्य परतीच्या वाटेवर होता आणि त्याची सोनेरी किरणं समोरच्या डोंगरावर पडलेली. सूर्याच्या किरणांमुळं तो भाग सोनेरी दिसत होता आणि त्याच्या विरुद्ध बाजूला काळोख आल्यासारखं वाटत होतं.
काय काय होतं की नाही डील?
समोरच्या शिकाऱ्यात आमचे एजंट्स बसले होते आणि तिथं काश्मीरमध्ये येणाऱ्या फुलांच्या बियांचं डील चाललं होतं.
हे बघा, हे बघा इकडे. हो, घेतली का फुलं?
अच्छा, आपको लेना है बिया?
हाँ, इनको ले लो भाई.
बिया बिया.
कोणाला घ्यायचे? केवढ्याचे घेतले?
फुलांचे बिया सेम प्राइस 50 50.
आता बघ, अंदाजे घेतले तो काय सांगतो.
50 50 25.
शेवटी फुलांच्या बियाचं डील फायनल झालं आणि सरोवराचा किनारा आमच्या दृष्टीपथात आला. सूर्य मावळताना एवढा सुंदर दिसत होता की तो प्रसंग डिपिक्ट करायला शब्दच नव्हते. दुसऱ्या बाजूला मात्र असा सीन होता. आमच्या शिकाऱ्याला बहुतेक दुसरं भाडं मिळालं होतं, कारण तो किनाऱ्याच्या दिशेने जोराची वल्ली मारत होता.
एकूणच म्हणायचे झाले तर काश्मीर टूरचे हे 10 दिवस मंत्रमुग्ध होते. इथल्या असंख्य आठवणी विसरू म्हटलं तरी विसरता येणार नाहीत. एवढी धमाल आम्ही या टूरमध्ये केली. टूर प्लॅन करताना आम्हाला त्रास झाला, 2 वर्षे एक्सटेंड झाली, पण ज्या काही मोमेंट्स आम्ही अनुभवल्या त्याला तोड नव्हती. काश्मीर सिरीजचा हा शेवटचा ब्लॉग देताना आनंदाबरोबर दुःख देखील होतंय. दुःख अशासाठी होतंय की वाटतं या सगळ्या मोमेंट्स संपल्या, पण नाही. This is just a beginning.